नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यशाचा राजमार्गमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर तुम्हाला माहितीच आहे की जी कंबाईनची एक्झाम होणार होती गट ब आणि गट क, त्याची एक्झामची डेट पुढे जाणार होती. तर त्या डेट ज्या आहेत त्या पब्लिश झालेल्या आहेत. तर त्या कोणत्या आहेत हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्हाला माहितीच आहे की आता गट ब आणि गट क साठी एक्झाम पुढे जाणार होती, तर त्याच्या तारखा ज्या आहेत त्या पब्लिश झालेल्या आहेत. तर ते, ते, त्याची तारीख आहे दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ह्या तारखेला गट क चा होणार होता, पण आता तिथे गट ब चा पेपर होणार आहे आणि चार मे दोन हजार पंचवीस ला गट क चा पेपर होणार आहे. हा खूपच लांब गेलेला आहे पेपर आणि त्यामुळे लक्षात ठेवा, अभ्यासाला तुम्हाला संधी मिळालेली आहे आणि तुम्ही अभ्यास खूप करून एक ना एक पोस्ट कधी ना कधी आणि लवकरात लवकर मिळवणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही अभ्यास भरपूर करा. तुम्हाला जवळपास चाळीस दिवस आता आहेत, चाळीस दिवस भ-, भरपूर अभ्यास करा तुम्ही. आता जर बघितलं तर आता तुम्हाला सांगतो, गट ब ची जी एक्झाम आहे ती दोन फेब्रुवारीला आणि गट क ची जी एक्झाम आहे ती चार मे ला होणार आहे. अजून पुढे म्हटलं तर गट ब साठी एक लवकरच अजून एक गुड न्यूज येणार आहे. ती गुड न्यूज अशी आहे की जागावाढ, जागावाढ होणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्ही अभ्यास करा. अभ्यास झाल्यावरती तुम्हाला एक स्कोर चांगला आला की तुमचं ॲटोमॅटिक, अ, मेन्ससाठी तुम्ही क्वालिफाय होऊ शकता, पण त्यासाठी तुम्ही चांगला स्कोर करणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यासाठी जोरदार अभ्यास करा मित्रांनो. आणि पुढे जर म्हटलं तर वयाधिक उमेदवारांना अर्ज करण्याची अंतिम दिनांक जी आहे ती सहा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर सहा जानेवारी पा-, पर्यंत, सहा जानेवारी पर्यंत मित्रांनो तुम्ही अर्ज करू शकता, जे वयाधिक उमेदवारांचे अर्ज करण्याची आहेत त्यांना. तर पुढे बघितलं तर त्यांनी एक पॉईंट खूप महत्त्वाचा दिलेला आहे. तर तो असा पॉईंट आहे, पाच नंबरचा पॉईंट तुम्ही बघू शकता की जे नवीन उमेदवार आहेत, म्हणजेच आता नव्याने अर्ज जे सादर करतील त्यांना फक्त अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई व पुणे या ठिकाणीच फक्त त्यांना म्हणजे उप आपले परीक्षेचे केंद्र मिळणार आहे, लक्षात असू द्या. म्हणजेच फक्त अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई व पुणे या ठिकाणी त्यांना परीक्षा केंद्र मिळणार आहे. तर त्यासाठी आता तुम्ही अर्ज करणं गरजेचं आहे. जे, ज्यांना अर्ज करायचा आहे तर त्यांनी सहा तारखेपर्यंत अर्ज करणे गरजेचं आहे. जरी अजून तुमच्या काय डाऊट्स वगैरे असेल तर तुम्ही नक्की कमेंट्स करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.